हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी अनघा A. Jawale या आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी माझ्या मैत्रिणींसाठी एक वेगळ्या पद्धतीची रांगोळी आणलेली आहे. तर ही रांगोळी नसून म्हणजेच ही रेडी रांगोळीच आहे, पण ही रांगोळी आपल्याला प्रत्येक रांगोळीत कामी येणारी अशी बॅकग्राऊंडमध्ये ठेवण्यासाठी वापरायची ही रांगोळी आहे. तर माझ्या मैत्रिणींच्या सगळ्यात आवडीचा आणि नटायला थटायला असा खूप सुंदर असा हा मकर संक्रांतीचा सण येतो आहे. तर त्यासाठी आपण या पद्धतीने बॅकग्राऊंड बनवून ठेवले आणि यावरती वेगवेगळ्या आपल्या ओ एच पी शीटवरच्या रेडी रांगोळी ठेवल्या तुम्ही, तर तुम्हाला या एका रांगोळीमुळे खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला रांगोळ्या तयार करता येतील आणि आपली रांगोळी छानपैकी सजवता येईल. तर मी आजची ही रांगोळी जी आणलेली आहे यानंतर मी पार्ट बाय पार्ट जसं आपण हे बॅकग्राऊंड आज तयार केले त्यानंतर यावर आपल्याला काय ठेवायचं आहे, तर हळदी कुंकवाचे करंडे किंवा अजून जे जे काही आपण या सणांच्या हिशोबाने वापरत असतो रांगोळ्या, त्या पद्धतीच्या रांगोळ्या मी आता पार्ट बाय पार्ट, जसं हा फर्स्ट पार्ट असणार आहे आपला आणि नेक्स्ट पार्टमध्ये काय येणार आहे यासाठी माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा. तर या पद्धतीने आपण बॅकग्राऊंड बनवून घेऊ आणि सुंदर सुंदर यावरती आपण डिझाईन्स आपल्या म्हणजे ओ एच पी शीटचे छोटे फुलं किंवा अजून आपल्या हळदी कुंकवाला लागणारे जे ज ज्या प्रकारे आपण अक्षरलेखन असतात, हळदी कुंकवाचे करंडे असतात किंवा या इथे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की मी मागे जी बाई बनवली होती हळदी कुंकवासाठी, तर ती बाई ठेवून आणि त्यावरती हळदी कुंकवाचे करंडे ठेवून किंवा मग आपण ओ एच पी शीटचे हळदी कुंकवाचे करंडे बनवलेले असेल तर ते सुद्धा आपल्याला इथे ठेवता येतील. आणि या पद्धतीने आपण हे बॅकग्राऊंड आपले प्रत्येक रांगोळीमध्ये यूज होणारे असे आहेत. म्हणजे फक्त मकर संक्रांती या सणासाठी नाही, दिवाळी असू देत किंवा दसरा असू देत, आपण कुठल्याही मोठ्या सणांना हे बॅकग्राऊंड वापरू शकतो आणि छान आपली रांगोळी डेकोरेट करू शकतो. तर हे मल्टी युजेस आपले ओ एच पी शीटचे बॅकग्राऊंड आपण कसे बनवलेले आहेत ते बघूयात. तर आपली नेहमीची जी प्रोसेस आहे तीच असणार आहे. आपण इथे मी या इथे वन सेवन्टी फाईव्ह मायक्रॉन्सचं ओ एच पी शीट घेतलेली आहे आणि माझ्या बऱ्याच मैत्रिणी अशा कमेंट्स करत असतात की ताई तुम्ही ओ एच पी शीट कुठली वापरलेली आहे. तर मी सगळे डिटेल्स आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असते. तुम्ही व्हिडिओ नीट बघत चला, स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं नक्कीच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. मी इकडल्या तिकडल्या गोष्टी न करता नेहमीच माझे पॉईंट्स इथे मांडण्याचा प्रयत्न करत असते की माझ्या मैत्रिणींना प्रॉब्लेम नको यायला. इथे कुठली ओ एच पी शीट वापरली आहे, कुठला ग्लू वापरलेला आहे, हे मी सगळंच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत चला, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही किंवा प्रश्न पडणार नाहीत. आणि तुम्हाला काही डिफिकल्टी येत असेल रांगोळी बनल्यावर किंवा काही, तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करू शकता आणि सांगू शकता. तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कळवत चला. आणि तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओज बघायला आवडतील, माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला कमेंट्स करून सांगत असतात की ताई यावर व्हिडिओ आणा किंवा ही रांगोळी हवी आहे आम्हाला, तर मी ते सुद्धा आणण्याचा प्रयत्न करत असते. मागे मला कुठेतरी एका कमेंटमध्ये असं दिसलं होतं की ताई आम्हाला लक्ष्मीची ओ एच पी शीटवरची रांगोळी बघायची आहे, तर मी तीसुद्धा रेडी रांगोळी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती आणि त्यासुद्धा रा रांगोळीचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तर या पद्धतीने तुम्हाला कुठल्या नवीन पद्धतीच्या रांगोळ्या हव्या असतील तर मला नक्की सांगत चला, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. आणि या इथे मी वन सेवन्टी फाईव्ह मायक्रॉन्सची ओ एच पी शीट वापरलेली आहे आणि ग्लूचं प्रमाण आपलं नेहमीप्रमाणेच असणार आहे. मी इथे फेविक्रिलचा ग्लू वापरलेला आहे आणि ते सिक्स्टी पर्सेंट ग्लू आहे आणि फोर्टी पर्सेंट पाणी आहे. त्याला छान मिक्स करून घ्या आणि आपली ओ एच पी शीट एवढं मोठं आपल्याला एकत्र रंग करायचा आहे, त्यासाठी मी मोठ्या ब्रशने पूर्ण ओ एच पी शीटला आधी ग्लू लावून घेतलेला आहे. आणि या इथे आपल्याला ग्लू लावल्यानंतर फटाफट रांगोळी घालायची आहे, कारण आपला स्पेस खूप मोठा आहे इथे, तर आपला ग्लू वाळू शकतो. आणि जिथे कुठे आपल्याला असं वाटलं की इथे थोडं ग्लू वाळलेलं आहे तर तिथनं आपल्याला थोडं ब्रश फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच ग्लू लावून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने भराभर जर त्या मला छोट्या डब्बीने पटापट होत नव्हतं, त्यामुळे मी इथे मोठी आपली चहाची जी गाळणी असते प्लास्टिकची ती वापरलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा करू शकता आणि आपली सुंदर रांगोळी तयार करू शकता. तर या पद्धतीने आपण रांगोळी घालायची आहे आणि इथे तुम्हाला कलर मिक्स करायचे असतील तर कलर क कलर तुम्ही मिक्स करू शकता.
किंवा तर तुम्ही दोन कलर असेही वापरले तरी चालतील, पण मी या इथे थोडं आपलं डार्क आणि त्यामध्ये थोडा लाईट कलर मिक्स करून सेकंड स्टेप आणि मग थर्ड स्टेप असं केलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा डार्क रांगोळी घातली आहे सेंटरमध्ये आणि त्यामध्ये आपण जी काठाला लाईट रांगोळी वापरलेली आहे त्याच दोघांचं मिक्स करून मी सेकंड लेअर केलेला आहे आणि थर्ड म्हणजे आपला लाईट कलर. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकताय, या पद्धतीने आपण फर्स्ट लेअर कंप्लीट करून तिला छान प्रेस करून तिच्यावरची रांगोळी काढून घ्यायची आहे आणि तिला अर्धा तास किंवा पाऊण तास छान वाळू द्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर दुसरा लेअर करायचा आहे. आणि आपली दुसरी लेअर झाल्यानंतर आणि ती छान वाळल्यानंतर अर्धा तास किंवा पाऊण तास छान वाळायला ठेवून द्या तुम्ही, ती छान वाळून जाते. आणि प्लीज या इथे मला एक सांगायचं आहे की आपली रांगोळी उन्हात वगैरे आपल्याला वाळवायची नाही आहे, ती घरातल्या घरातच वाळून जाते. ती जर उन्हात ठेवली तुम्ही तर तिचे रंग उडू शकतात आणि ती जास्ती दिवस टिकणार नाही. त्यामुळे तुम्ही आपली रांगोळी फक्त घरातच ठेवायची आहे तुम्हाला, तिला वाळवायला आणि तिला अर्धा पाऊण तास सोडून दिलं तुम्ही की ती आरामात छान वाळून जाते. तर या इथे आपली सेकंड लेअर कंप्लीट झाल्यानंतर मी थर्ड लेअरसुद्धा केलेली आहे. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी म्हणत असतात की थर्ड लेअर कशाला, पण मी सांगते तुम्हाला की थर्ड लेअर केली की आपली रांगोळी जरा जास्ती टिकते आणि ती उचलायला आपल्याला टिकायचं म्हणजे कोणाला असं वाटत असेल की का इतकी दि इतके दिवस आपल्याला हीच हीच रांगोळी टिकवायची आहे, आपल्याला परत वेगळी रांगोळी किंवा परत वेगळं, ते ओके आहे. पण आपण जी रांगोळी उचलतो आणि ठेवतो त्यामध्ये सुद्धा आपली रांगोळी तुटते. बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट्स येत असतात मला की आपल्या रांगोळीचे असे खपले पडत आहेत, म्हणजे त्यांच्या पापड्या निघत आहेत, किंवा मग रांगोळी उचलताना ठेवताना ती झडत असते, थोडी थोडी रांगोळी निघत असते. तर हे सगळे प्रॉब्लेम यातनं सॉल्व्ह होतील. तर ही लेअर तुम्हाला वाटत आहे ही कंपल्सरी नाही आहे थर्ड लेअर आपल्याला ग्लूची करायची, पण तुम्हाला जर वाटत असेल की आमची रांगोळी नको पडायला किंवा नको तिचे असे पापड्या निघायला, तर तुम्ही ही नक्की ट्राय करू शकता. तर ही सगळी तुमची इच्छा आहे तुम्हाला थर्ड लेअर करायची की नाही करायची, पण मी या इथे थर्ड लेअरसुद्धा केलेली आहे ग्लूची आणि त्यानंतर तिला छान वाळून दिले वाळू दिलेला आहे. अर्धा पाऊण तास तिलासुद्धा वाळू द्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्या अशा तीन लेअर झाल्यानंतर आपली चौथी जी लेअर असणार आहे ती या इथे आपली ॲक्रेलिक कलरची असणार आहे. तर तुम्ही इथे पाहिजे तसे कलर कॉम्बिनेशनमध्ये या रांगोळ्या म्हणजे ही हे जे बॅकग्राऊंड मी तयार केलेले आहेत, तर मी या इथे एक सर्कल तयार केलेला आहे आणि एक रेक्टँगल तयार केलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही चौकोनसुद्धा तयार करू शकता किंवा काईट शेपमध्ये सुद्धा तयार करू शकता आपल्या येत्या संक्रांतीच्या सणासाठी. तर या पद्धतीने आपल्याला हे बॅकग्राऊंड तयार करून घ्यायचे आहेत आणि ॲक्रेलिक कलरने आपल्याला पाहिजे त्या डिझाईन्स आपण या इथे घालू म्हणजे टाकू शकतो. किंवा तर तुम्हाला जर आवडत असेल याला अजून तुम्हाला कशाने डेकोरेट करायचं असेल तर बॉल चेनने वगैरे सुद्धा तुम्ही याला डेकोरेट करू शकता छान. आणि तुम्ही या इथे बघू शकता की आपली रांगोळी छान वाळून गेलेली आहे आणि ती छान फोल्डसुद्धा होत आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट्स येत असतात की आमची रांगोळीसुद्धा फोल्ड होत नाही किंवा फोल्ड झाली तर ती तुटते. तर या पद्धतीने तुम्ही सगळ्या स्टेप्स फॉलो करा. मला तर कधीच असा प्रॉब्लेम आला नाही. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी फेविकॉल जेव्हा यूज करायची तर फेविकॉल आणि ॲक्रेलिक हे दोन मिक्स करूनसुद्धा मी कधीकधी केलेलं आहे. म्हणजे माझं जे ग्लू उरलेलं असतं त्यामध्ये मी जर ते फेविक्रिलचं ग्लू असेल त्यामध्येच मी फेविकॉलसुद्धा फेविकॉल एम आरसुद्धा मिक्स करून ग्लू बनवून टाकलेलं आहे. तर त्यामध्ये सुद्धा माझ्या रांगोळीमध्ये प्रॉब्लेम आला. तर तुम्ही असं करू नका. जर तुम्ही फेविकॉलचं फेविकॉल एम आर वापरून जर ग्लू तयार करत असाल तर ते वेगळं ठेवा आणि फॅब्रिक ग्लू जर वापरत असाल तर त्याची डबी वेगळी तयार करा. दोन्ही ग्लू मिक्स करू नका, कारण मला थोडा प्रॉब्लेम वाटला. अजून तर मला पक्कं माहिती नाही की ते त्यामुळेच झालं होतं की काय, पण ती रांगोळी माझी एक फिसकटली होती. तर या पद्धतीने तुम्ही सुंदर सुंदर यावरती ॲक्रेलिक कलरने डिझाईन करू शकता किंवा बॉल चेनने सुद्धा तुम्ही इथे तुमची क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर आशा करते मी तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की पोस्ट करा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईल. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी हे सुद्धा विचारत असतात की आपल्याला हे विकायचं कसं आहे, तर तुम्ही तुमच्याप्रमाणे आपले प्राईस ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला रांगोळी कितीमध्ये पडलेली आहे, तुम्ही ग्लू किती वापरलेला आहे, तुम्हाला ओ एच पी शीट कितीमध्ये पडलेली आहे, तर या पद्धतीने तुम्ही तुमचे प्राईस ठरवू शकता. आणि मला आणि मला यासुद्धा गोष्टीचा खूप आनंद होतो आहे की माझ्या या सगळ्या रांगोळीच्या व्हिडिओजमुळे तुम्हाला मदत होती आहे आणि काही ज्यांना आपला बिझनेस सुरू करायचा आहे त्यांना बिझनेस सुरू करण्याची संधी मिळालेली आहे. तर त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि तुमचासुद्धा बिझनेस छान चालो आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यात छान प्रगती करा.
आणि माझ्या या व्हिडिओजमुळे तुम्हाला मदत होत असेल तर माझ्या सु माझ्यासाठी सुद्धा ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तर या पद्धतीने आपले हे दोन बॅकग्राऊंड्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीचे तुम्ही सर्कल किंवा रेक्टँगल जे मी तयार केलेलं आहे, चौकोन, या पद्धतीने तुम्ही असे बॅकग्राऊंड्स तयार करू शकता. आणि यावरती ठेवायला जे आपल्या हळदी कुंकवाला आता लागणार आहेत त्याचासुद्धा मी व्हिडिओ पार्ट बाय पार्ट आणणार आहे. जसं हा पार्ट आपला फर्स्ट पार्ट असणार आहे आणि सेकंड पार्टमध्ये मी यावरतीच ठेवायला काहीतरी एक दुसरं दुसरी रेडी रांगोळी घेऊन येणार आहे. तर नक्कीच माझे व्हिडिओज पाहत राहा. हो, या इथे मी हे सांगायचे विसरले की या इथे आपली ओ एच पी शीट ही ए थ्री साईजची आहे. चला तर मग वाट कसली बघायची आहे, आपण मकर संक्रांतीसाठी या पद्धतीने छान छान रांगोळ्या आत्ताच तयार करून घेऊयात. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करायलासुद्धा विसरू नका. तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिली मेंबर्समध्ये व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आणि अजून ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एक एक सबस्क्राईबमुळे मला अजून नवनवीन व्हिडिओज आणण्याचं मोटिवेशन मिळत असतं. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.